Merry Christmas to all my dear friends. आज आपण rum cake fruit and nut बघतो आहोत. त्याच्यासाठी साहित्य पंधरा दिवस अगोदर हे रेझिन सगळे भिजत घालायचे आहेत. कॅनचेरी घेतली आहे, टुटी फुटी घेतली आहे, ऑरेंज झेस्ट घेतला आहे. ते ऑरेंज झेस्ट घरीच मी किसणीवर किसून घेतला आहे. काळ्या मनुका, साध्या मनुका, त्याच्यानंतर कॅनबेरीज, खजूर ओले भरपूर प्रमाणात, किती प्रमाणात घेतलं आहे ते सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मिक्समध्ये पपई, किवी मिक्स येतं, मिळतं बाजारात, ते घेतलं आहे. हे सगळं one fourth one fourth cup घेतलं आहे आणि खजूर मात्र थोडे मी जास्त घेतले आहेत वन फोर्थ कपपेक्षा. आणि ते सगळं एकत्र मिक्स करून त्याच्यात वन एटी मिली मी रम मिक्स केली आहे आणि पंधरा दिवस हे सोक करण्यासाठी ठेवून दिलेत. अंजीर घेतलेत कापून तुकडे करून, तर हे घरात जे अवेलेबल असतील तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त घेतले तरी चालते. ह्याच्यात अजून भरपूर बरंच काही काही घालतात, माझ्याकडे जे घरात होते ते मी घेतले. आणि वन एटी ते सोक होतील, म्हणजे थोडं कमी झालं तरी चालेल. ते मग रोज थोडंसं बरणी वरखाली हलवायची का ते रममध्ये छान सोक होतात. रममध्ये छा छान सोक होणं खरं गरजेचं आहे, त्याची ती अप्रतिम चव लागते. आणि मी ते पंधरा दिवसासाठी छान असे सोक करायला ठेवलेत. वरखाली करून घ्या, अगदी बुडले पाहिजे रममध्ये असं काही गरज नाही, थोडंसं खाली लेवलला बसली तरी चालेल. तयार आहे रेझिन्स आपले रममध्ये भिजवलेले. आणि त्याच्यानंतर आपण पंधरा दिवसानंतर केक घेणार आहोत बनवायला. दोन कप मैदा, दोन कप मैद्याचं मी बनवते, साधारण एक किलो केक तयार होईल. चाळणीने तो चाळून घेतला आहे छानपैकी. आता त्याच्यामध्ये जे मसाले आपण वापरणार आहोत ते काय काय घेतलेत ते दाखवते. दोन टीस्पून बेकिंग पावडर, एक टीस्पून बेकिंग सोडा, एक टीस्पून दालचिनी पावडर, एक टीस्पून सुंठ पावडर, वन फोर्थ टीस्पून लवंग पावडर आणि जायफळ पावडर घेणार आहोत आपण. आणि ते सगळं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. कोको पावडर तीन टेबलस्पून.
ड्राय इंग्रेडियंट्स आपण पहिले कोरडे ते चाळून वगैरे बाजूला ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण कॅरेमल, ऑइल ते वेट इंग्रेडियंट्स आपण पहिले मिक्स करून घेणार. ह्याच्यामध्ये मी ब्राऊन शुगर वापरली आहे, तुम्ही नॉर्मल शुगर पण वापरू शकता, पण ब्राऊन शुगरचा त्याला एक कलर पण येतो आणि टेस्ट चांगली येते. आता हे मिक्स झालेत. कॅरेमल बनवायचं आहे. गोल्डन सिरप दोन टेबलस्पून मी तीन टेबलस्पून सॉरी साखर घेतली आहे. पॅनमध्ये ती गरम करायची हलवत हलवत. गोल्डन कलर येतो छानपैकी, लिक्विड तयार होतं आणि गोल्डन कलर येतो. गोल्डन सिरप म्हणतात त्याला, कॅरेमल सिरप म्हणतात. ह्याचा एक केकला अप्रतिम स्वाद येतो छानपैकी. आणि मग क्रिसमस जो हा फ्रूट अँड नट केक आहे, प्लम केक म्हणा किंवा रम केक, ह्याच्यामध्ये हे जातच जातं आणि हे मेन आहे. याच्याशिवाय त्या केकला ती टेस्ट येत नाही. तर साखर छान मेल्ट झाली, हळूहळू ती चांगली मेल्ट होईल. तीन टेबलस्पूनला सहा टेबल टेबल स्पूनपेक्षा जास्त थोडं त्याच्यात नंतर पाणी घालायचं आहे. त्याला चांगला काळपट ब्राऊन रंग आला की थोडंसं ती क्रिस्टल लगेच तयार होतात, पण ते बारीक गॅसवर हलवून हलवून छान प्लॅ स्पॅच्युलाने ते एकजीव करून घ्यायचं का आपलं गोल्डन सिरप तयार आहे. बघा ते थोडंसं क्रिस्टल झालेत, पाणी टाकल्याबरोबर तयार होतात, पण ते काही नाही, हलवून हलवून बारीक गॅसवर ते छान मिक्स होऊन जातात. त्याच्यानंतर मी बरोबर अर्धा कप तेल घेतलं आहे, मी ऑलिव्ह ऑइल घेतलं आहे. शेंगदाणा वगैरे घ्यायचं नाही, ज्याला स्मेल आहे असे तेल कोणतंच घ्यायचं नाही. अर्धा क एक कप मी ब्राऊन शुगर घेतली आहे, दोन कपाला एक कप ब्राऊन शुगर घेतली आहे आणि ती छान मिक्स करून घ्यायची. खूप घोटायची गरज नाही. स्पॅच्युलाने त्याला बीटरने त्याला एकाच साईडने गोल मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर ऑरेंज ज्यूस घेतला आहे वन फोर्थ कप आणि ते छान मी मस्त मिक्स करून घेते साखर वितळेपर्यंत. ब्राऊन शुगर घेतली तर तिला मिक्सरला वगैरे लावायची गरज नाही. त्याच्यात आपलं गोल्डन सिरप घालून घ्यायचं आणि एक दोन ते तीन मिनटं छान ते एकजीव करून घ्यायचं. त्यात घालण्यासाठी काजू, बदाम, अक्रोड, ड्रायफ्रूट क्रश करून घेतले, ते वेगळे नंतर आपण केक मिक्स तयार झालं की त्याच्यात ॲड करणार आहोत. आता आपलं जे तयार केलेले ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते त्याच्यामध्ये थोडे थोडे घालून मिक्स करून घ्यायचे आणि किती पातळ घट्ट होत त्याप्रमाणे त्याच्यात थोडंसं थोडं दूध घालून तो बरोबर केकचं जसं बॅटर असतं त्याप्रमाणे ते तयार करून घ्यायचं. आता हे मी व्हॅनिला इसेन्स घालते, एक्स्ट्रॅक्ट आहे माझ्याकडे व्हॅनिला, ते वन टीस्पून घातलं आहे. चॉकलेट एक्स्ट्रॅक्ट आहे ते वन टीस्पून घातलं आहे, त्याने कलर पण येतो, फ्लेवर पण येतो. आणि आता कट फोल्डमध्ये छान सगळं मिक्स करून घ्यायचं.
थोडं घट्ट वाटलं मला म्हणून वन फोर्थ कप पहिलं दूध घातलं, नंतर अजून वन फोर्थ कप घातलं, म्हणजे अर्धा कप दूध गेलं. आणि ते छान असं केकचं बॅटर म्हणजे डोशाचं जेवढं बॅटर असतं ना त्याच्यापेक्षा थोडं घट्ट. हे जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही झालं पाहिजे, नाहीतर केक स्पंजी स्पॉन्जी केक तयार होत नाही, केक बिघडू शकतो, फुलण्यासाठी केक त्रास होऊ शकतो. आता हे छान मी मिक्स करून घेतलं आहे. केक ट्रेला मी तेल लावून बटर पेपर लावून घेतलं आहे. त्याच्यावर आपलं बॅटर घ्यायचं, सगळं टॅप करायचं चांगला दोन तीन वेळा, म्हणजे त्याच्यात हवा राहत नाही आणि केक छान ट्रेमध्ये बसतो. वरून आपले ड्रायफ्रूट गार्निशिंग आणि जे आपण सोक केलेले रेजिन्स आहेत ते वरून गार्निशिंग करायचे, म्हणजे केक बेक होत होताना ते खाली बसत नाही, वर असे छान सेट होतात आणि केक दिसतो छान. आणि वन एटी डिग्रीला पन्नास मिनटं आपण ओ टी जीमध्ये ह्याला बेक करणार आहोत. बेक केल्यानंतर तो गरम गरम काढायचा नाही, गरम गरम काढला की तो कुस्करतो, थोडा सेट व्हायला वेळ द्यायचा आणि त्याच्यानंतर तो कापायचा. हा केक तुम्ही एक चार दिवस बाहेर ठेवून पण खाऊ शकता, पण बाहेर ठेवला की जास्त तो थोडा थोडासा लूज पडत जातो, त्यामुळे सेट होण्यासाठी काढल्यानंतर गार झाल्यानंतर अर्धा तास तरी त्याला फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर त्याचे पीस करा आणि खा, म्हणजे तो प्रॉपर छान असा सेट होतो. फ्रूट अँड नट्स त्याच्यामध्ये सगळे असल्यामुळे तो मॉइस्ट चांगला होतो आणि मग तो बाहेर ठेवला की तो कुस्करू शकतो. मस्त फुलला आहे बघा ओ टी जीमध्ये आपला केक परफेक्ट. आणि बरोबर पन्नास मिनटानंतर मी एक पंधरा मिनटं त्याला ठेवलं आहे, तरी पण तो थोडा गरम आहे, पण मी तो खाण्याचा वेळ घालवायचा नाही आहे म्हणून मी तो काढला प्लेटने. तो बघा मस्त डिमोल्ड झाला आहे. कट करूया आणि छान बघा बर मस्त मॉइस्ट झाला आहे. आणि आपला spongy rum cake, fruit and nut rum cake तयार आहे. क्रिसमस स्पेशल. वरचे फ्रूट अँड नट आणि ड्रायफ्रूट पण छान दिसत आहेत. Happy Christmas once again.